नमस्ते भाऊ. अहिल्यानगरामध्ये गणपतीचं आगमन मोठ्या जल्लोषात झालं आणि ह्या आगमनाच्या निमित्ताने आपण जे अहिल्यानगरातून फेरफटका मारला आणि जे काही आपल्याला ganesh भक्त दिसले गणपतीच्या स्वागतामध्ये मग्न, तर त्यांचे क्षणचित्र दाखवण्याचा हा प्रयत्न आहे नगरी नगरीच्या दर्शकांना. तेव्हा तुम्ही मंडळं बघा, मंडळं तुम्हीच ओळखा की हे मंडळ कोणतं असन. कमेंट बॉक्समध्ये मात्र जरूर टाका की अमुक एका टायमाला हे एक मंडळ दिसलं. आता हे बघा, आमदार साहेब खांद्यावरून आलेले आहेत. आता ते डान्स पण त्यांनी खांद्यावरून सुरू केलेला आहे. तर अशा प्रकारे गणपतीचं वातावरण अहिल्यानगरामध्ये एकदम जल्लोषात सुरू होतं, उत्साहात सुरू होतं आणि ह्या सगळ्या वातावरणाचा अनुभव तुम्हाला यावा म्हणून हा सगळा भाग आपण तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण शहरातल्या वेगवेगळ्या भागात जाणार आहे आणि तिथलं गणपतीचं आगमन आपण नगरी नगरीच्या ह्या भागात बघणार आहे. मला वाटतं अशा प्रकारे आमदार साहेब गणपतीच्या आगमनाच्या निमित्ताने खांद्यावर बसून पहिल्यांदाच नाचले असतील. तर असो उत्साह आहे गणपतीचा, प्रत्येकाने साजरा करायला पाहिजे. हे आहे जय श्रीराम मित्रमंडळ, पगडीधारी गणपती यांनी बसवलेला आहे. आणि हे बघा, हे डान्स करणारे कार्यकर्ते काय जल्लोषात डान्स करू राहिले. फक्त स्टेप कोणती त्यांना माहिती नाही आणि आपल्यालाही माहिती नाही कोणती स्टेप ते करू राहिले. तर त्याच्यानंतर आपण आलो आहे, हा पुढचं आहे. हे मला असं वाटतं की जे बागरोजा हडको आहे आणि दिल्ली गेट आहे त्या परिसरातलं हे मंडळ आहे. अब शोर भी सुनाई देगा और आवाज भी काय म्हणलं काहीतरी काय म्हणलेले. हा हे बघा, हे कसा नाचतोय, वा थांबला. गणपती किती मस्त आहे बघा हा. आणि ह्यावेळेस मला असं वाटतं नगरकरांनी मोठे मोठे गणपती बसवलेले आहेत, कारण हा एक मोठा गणपती दिसतोय. आणि त्याच एरियामध्ये हा बालमंडळ बहुतेक दिसतोय, कारण ही पोरगी पण नाचून राहिली. त्याच्यानंतर परत एकदा हा एक गणपती आहे, छोटा आहे, मागच्या बाजूला त्यांनी आरास केलेली थोडीशी. आणि ही नेता सुभाष चौक मित्रमंडळ, त्याचे अध्यक्ष आहेत विक्रम राठोड. आणि दरवर्षी ह्या मंडळाला आरस बघायला भरपूर भरपूर गर्दी असती. आता हा जो रिकामा रोड दिसू राहिला तिथं भरपूर गर्दी होईल दोन चार दिवसात. आणि हे आहे कापड बाजारातलं वंदे मातरम मित्रमंडळ, जे आत्ता आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं की तिथं त्यांनी मान आमदार साहेबांचा डान्स चालू होता, तेच हे मंडळ आहे. आता इथं गणपतीची प्रतिष्ठापना चालू आहे, त्याच्यामुळं आजूबाजूचे व्यापारी वर्ग, तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने एकत्र आलेला आपल्याला दिसतोय. तेव्हा चांगली गोष्ट आहे की हे बघा आता हे पण काहीतरी त्यांनी केलं आहे. आणि त्याच्यानंतर त्या मंडळाचा हा गणपती एकदम सुबक छान मूर्ती आहे. हा आदर्श व्यापारी युवा प्रतिष्ठानचा गणपती. हे दरवर्षी यांच्या ही मूर्ती असती आणि दुसरी छोटी मूर्ती ते बसवतात, आदर्श व्यापारी मित्रमंडळ. त्याच्यानंतर आपण आहे माणिक चौकामध्ये गणपतीच्या पुढं दोन जणं बसलेले आहेत. हे बघा, हे दोघं जणं हां बघितलं त्यांनी आपल्याला, ते मागं सरकून राहिलं होता. हे बघा, एकदम छान मूर्ती आहे, त्याच्या मागं गणपती आहेत. आणि महावीर प्रतिष्ठान हा माणिक चौकातलाच आहे. पुढं गेल्यानंतर तो एक रोड इकडं जातो माळेवाड्यात. आणि एकदम सुबक अशी मूर्ती त्यांनी बसवलेली, छान मूर्ती आहे, मला आवडली. आणि खरंच चांगली वेगळी काहीतरी मूर्ती इतर मूर्तींपेक्षा. अर्थात गणपतीच्या सगळ्याच मूर्त्या छान असतात. आता आपण जाऊ पुढच्या गणपतीकडं. पंचपीर चावडी यंग पार्टी हा चौक आहे आणि इथला हा मंडळ आहे एक. या मंडळाचा गणपती बघा, एकदम मोठा असा गणपती आणि कृष्णवर्णीय दिसतोय बहुतेक तो. छान आहे गणपती, एकदम मोठा. आणि यांच्या दरवर्षी यांच्या मूर्त्या आहे ना वेगवेगळ्या अशा छान असतात. तर ही एक तशीच मूर्ती आहे. प्रत्यक्ष बघायला जास्त आनंद वाटेल, तुम्ही नक्की बघा. आपण आलोय आता छत्रपती शिवाजी चौकात आणि तिथला हा प्रेरणा प्रतिष्ठानचा गणपती आहे. आणि तिथूनच बुरुडगाव रोडला जाणारे हे मंडळ आहेत. किती भव्य दिव्य असा हा गणपती आहे. छान मूर मूर्ती अतिशय सुंदर दिसते आणि तिचं सौंदर्य बघा, एकदम म्हणजे मुंबईचे गणपती बघितल्याचा फील येतोय मला, एकदम भारी आहे. म्हणजे छान वाटलं सगळं एकंदरीत. हे जे आहे ते भारी कार्यक्रम झाला सगळा गणपती प्रतिष्ठापनेचा. अरुण काका जगताप त्यांचं स्मरण ठेवलेलं आहे मंडळाने आठवणीने. आणि साहजिक आहे, अरुण काकांचं योगदान नगर जिल्ह्यात शहरात भरपूर आहे. हे विजय युवा प्रतिष्ठान छत्रपती तरुण मंडळाचा हा गणपती. मो पोरगं किती भारी नाचते बघा ते, एकदम मस्त, हा छान. त्याच्यानंतर आता आलो आपण संपणार नाही आमचं नाव काय तरी लिहिलेलं आहे, एकदम भारी. इथं मी गेलो होतो, इथं कान आहे ना बंदच करावं लागले होते, एकदम डेंजर आहे डेंजर. अरे बाप रे बाप, इतका खतरनाक आवाज होता त्यांचा. प्रत्येक जणांनी तिथं कान बंद केले होते. मी कसं तरी तिथून निघून आलो, पण कान बंद केल्याशिवाय तिथं काही खरं नव्हतं. कानाचे लई जणांचे कानाचे पडदे तिथं फाटले असतील शंभर टक्के. आणि हे उत्साह मात्र तेवढ्या आवाजामध्ये तेवढाच जास्ती आहे, वेगळाच काहीतरी आवाज होता. एस रणांगण युवा प्रतिष्ठान महात्मा फुले चौक यांनी गणपती बसवला पगडीधारी आणि अतिशय छान अशी सजावट त्याच्या भोवती केलेली आहे, लाईटिंग केलेली आहे, त्याच्यामुळे गणपतीचं सौंदर्य अजून उठून दिसतं.
आणि हा एक शेंदुरी रंगाचा गणपती, एक नंबर, मला फार आवडली ही मूर्ती. महात्मा फुले चौकातच आहे ती. तेव्हा नाव आलंय वरती, चाणक्य युवा प्रतिष्ठान ट्रस्टची आहे ही मूर्ती. तर एकंदरीत आपण गणपतीच्या आगमनाचा हा भाग तुम्हाला दाखवला. तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्याला अजून एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार kirandahale.